नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. शेतकऱ्यांनी पुकारलेल्या महाराष्ट्र बंदला राज्यात संमिश्र प्रतिसाद, उग्र आंदोलनामुळे काही ठिकाणी व्यवहार ठप्प. शेतकरी संपाच्या पार्श्वभूमीवर कर्जमाफीसाठी राज्य विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलावण्याची काँग्रेसची मागणी. शेतकऱ्यांच्या मुलांना तंत्रज्ञानावर आधारित शेती प्रशिक्षण देण्यासाठी केंद्राकडून राज्याला दोनशे तीस कोटींचा निधी मंजूर. विक्रमी कालावधीत काम पूर्ण झालेल्या सावित्री नदीवरच्या पुलाचं लोकार्पण, रस्ते विकासातूनच कोकणच्या प्रगतीचा राजमार्ग मुख्यमंत्री. भारताच्या शक्तिशाली G S L V Mark three D one या स्वदेशी उपग्रह प्रक्षेपक यानाची अंतराळात यशस्वी ऐतिहासिक झेप. आणि काश्मीरमध्ये केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या प्रशिक्षण केंद्रावर दहशतवादी हल्ल्याचा कट उधळला, चार दहशतवाद्यांचा खात्मा. आणि आता सविस्तर वृत्त. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी आणि शेतमालाला हमीभाव मिळावा यासाठी शेतकरी संघटनांनी आज महाराष्ट्र बंदची हाक दिली. या बंदला राज्यभरात संमिश्र प्रतिसाद मिळाला असून काही ठिकाणचे व्यवहार ठप्प झाले. सोलापूर जिल्ह्यातल्या सर्वच बाजार समित्या बंद असून भाजीपाला बाजारही बंद आहे. ग्रामीण भागातले आठवडी बाजार भरले नाही. पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा, करमाळा बंद असून अनेक ठिकाणी रास्ता रोको करण्यात आला. बीड जिल्ह्यातील सर्वत्र बंदचा प्रभाव दिसत असून आष्टी, कडा, वडवणी, केज, माजलगाव, गेवराई या भागात बंदला शेतकऱ्यांचा मोठा प्रतिसाद मिळाला. नांदेड जिल्ह्यातल्या सर्वच तालुक्यात संपाला प्रतिसाद मिळाला असून बाजारपेठा बंद होत्या. अर्धापूर तालुक्यात शेतकरी संपाला हिंसक वळण लागलं. बसगाड्या फोडल्याप्रकरणी तीस जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. शहरात मात्र संपाची तीव्रता कमी आहे. अहमदनगर जिल्ह्यात बंदला उत्स्फूर्त पाठिंबा मिळाला असून कडकडीत बंद ठेवण्यात आला. कोपरगाव इथे आंबेडकर स्मारकाजवळ तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी सरकारचा निषेध व्यक्त करत मुंडन केलं. हिंगोली जिल्ह्यात बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून जिल्ह्यातल्या बाजार समित्या बंद आहेत. भाजीपाला, फळं, दूध रस्त्यावर ओतून आंदोलन सुरू आहे. जिल्ह्यात काही ठिकाणी रास्ता रोको झाल्यानं वाहतूक काही काळ खंडित झाली होती. यवतमाळमध्येही मुंडन करून शासनाचा निषेध करण्यात आला. सांगोल्यातही बाजार समित्या बंद असून ग्रामीण भागातही बंद पाळण्यात आला. लातूर जिल्ह्यात व्यापाऱ्यांनी सकाळी दुकानं बंद ठेवून शेतकऱ्यांना पाठिंबा व्यक्त केला. शहराच्या विविध भागात छावा, शेतकरी संघटना, डावे पक्ष यांनी अनेक ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करून काही काळ वाहतूक रोखली होती. शेतकरी कामगार पक्षानंही शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी आक्रमक भूमिका घेतली असून आमदार बाळाराम पाटील, माजी आमदार विवेक पाटील यांच्या नेतृत्वाखाली पनवेल तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला.
आज शेतकरी अडचणीत असताना शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा या मागणीशी शासन दखल घेत नाही. शेतकऱ्याला उत्पादन खर्चावर आधारित पन्नास टक्के नफा द्यावा या स्वामीनाथन समितीच्या ज्या शिफारशी आहेत त्या बाबतीत शासन काही पावलं उचलत नाही. शेतकऱ्यांना कुठल्याही पद्धतीचा दिलासा देणारी पावलं किंवा धोरण या सरकारच्या वतीनं त्या ठिकाणी ठरवलं जात नाहीये, पावलं उचलली जात नाहीयेत. आणि याच्या निषेधार्थ आज शेतकरी कामगार पक्षाच्या पनवेलच्या कार्यालयातून तहसीलदार कचेरीपर्यंत हा मोर्चा काढण्यात आलेला आहे.
कोल्हापूर जिल्ह्यातही भाज्यांची आवक निम्म्याहून घटल्यानं आठवडी बाजारावर थेट परिणाम झाला. शेतकऱ्यांनी दूध संघांना दूध न पाठवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे कोल्हापूरसह पुणे, मुंबई इथल्या दूध वितरणावर उद्या परिणाम जाणवण्याची शक्यता आहे.
साधारणतः जिल्ह्यातल्या दूध संघांनी आज पंधरा लाख लिटर दूध संकलन बंद ठेवलेलं आहे. व्यापारी असतील, आडत असतील, हमाल असतील, तोलईदार असतील, या सर्वांनी या शेतकऱ्यांच्या महाराष्ट्र बंदला पाठिंबा दिलेला आहे. कोल्हापूर जिल्हा मार्केट कमिटीमध्ये येणारा सगळा भाजीपाला बाहेर आता थांबलेला आहे. आज या मार्केट कमिटीमध्ये एक रुपयाची पेंडी सुद्धा विकली गेलेली नाहीये. एकूणच शेतकरी शेतकऱ्यांच्या या संपाला सर्वच थरातून मोठा पाठिंबा मिळतो आहे.
मालेगाव आणि सटाणा इथं संपूर्ण बंद पाळण्यात आला. सांगली जिल्ह्यात कडकडीत बंद पाळण्यात आला असून आंदोलनामुळे कोट्यवधी रुपयांची उलाढाल ठप्प झाली आहे.
व्यापाऱ्यांनी बंद केला नाही. त्या ठिकाणी आम्ही व्यापाऱ्यांना विनंती केली की तुम्ही या संपामध्ये सहभागी व्हा. व्यापाऱ्यांनी आम्हाला सहकार्य केलं. स्वामीनाथन आयोग लागू करा, कर्जमाफी करा आणि शेतकऱ्यांना पेन्शन द्या, यासह प्रमुख मागण्यासाठी यापुढच्या काळात सुद्धा तीव्र अशा पद्धतीचं आंदोलन सुरू राहणार.
धुळे जिल्ह्यात सुरत नागपूर महामार्गावर शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन करून सरकारचा निषेध केला. धुळ्यातल्या बाजारपेठा शिवसैनिकांनी बंद केल्या. तसंच कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये मालाची आवक न झाल्यानं आर्थिक नुकसान होत आहे. महाराष्ट्र बंदला बुलडाणा जिल्ह्यात चांगला प्रतिसाद मिळाला असून नागपूर पुणे महामार्गावर बैलगाड्या आणि जनावरं आणून रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. नागपुरात शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी आणि शेतमालाला चांगला भाव मिळाला पाहिजे या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलं.
शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय गंभीर करून दिलेली आहे. एक पैशाची शेतकऱ्यांना मदत नाही, त्याच्यामुळे आज अतिशय गंभीर परिस्थितीमध्ये शेतकरी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे ही राष्ट्रवादी काँग्रेसची मागणी आहे. या सर्व शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव मिळाला पाहिजे.
अमरावती नागपूर महामार्गावर आमदार यशोमती ठाकूर यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह चक्काजाम आंदोलन केलं. जळगाव जिल्ह्यात महाराष्ट्र बंदला अत्यल्प प्रतिसाद मिळाला. एखाद दुसरी घटना वगळता सर्व व्यवहार सुरळीत पार पडले. नंदुरबार जिल्ह्यात बंदला अत्यल्प प्रतिसाद मिळाल्याचं चित्र होतं. नवापूर आणि शहादा शहरात बंदला अंशतः प्रतिसाद मिळाला. रत्नागिरीत बंदचा परिणाम फारसा जाणवला नाही, तर सिंधुदुर्गामध्ये संपाला किरकोळ प्रतिसाद मिळाला. मुंबईत कृषी उत्पन्न बाजार समितीत भाज्यांचे साडेचारशे तर फळभाज्यांचे तीनशे ट्रक आले असून कांदे बटाट्याची आवकही झाली आहे. नाशिकमधल्या पंधरा कृषी उत्पन्न बाजार समित्या आजही बंद राहिल्या. दोन हजार आठ साली झालेल्या कर्जमाफीनंतरही शेतकरी कर्जबाजारी झाला. अशी परिस्थिती पुन्हा उद्भवू नये यासाठी शेतीला उद्योगाशी जोडण्याचं काम सरकार करत आहे. यासाठी प्रक्रिया उद्योग, गोदाम आणि शीतगृहांची निर्मिती सरकारनं केली आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. मुंबईत सह्याद्री अतिथीगृहात आज कोको कोलाच्या पॅकबंद मोसंबी पल्पच्या वितरणाची सुरुवात मुख्यमंत्र्यांनी केली, त्यावेळी ते बोलत होते. सरकारनं शेतकरी हिताचे निर्णय घेऊनही शेतकऱ्यांना विरोधक वेठीला धरत आहेत, मात्र राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना शेतकरी जागा दाखवून देतील अशी टीका त्यांनी केली. शेतकऱ्यांना योग्य बाजारभाव मिळणं हे परिस्थितीवर अवलंबून असतं. बेभरवशाच्या बाजारातून सुटका होण्यासाठी शेतमालावर प्रक्रिया करणं आवश्यक आहे, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. शेतकरी संपाच्या पार्श्वभूमीवर कर्जमाफीसाठी सरकारनं विधानसभेचं विशेष अधिवेशन बोलवावं अशी मागणी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केली. माजी केंद्रीय मंत्री आनंद शर्मा यांच्यासोबत घेतलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. शेतकरी छोटा किंवा मोठा नसतो, त्यामुळे सरसकट सगळ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे असं ते म्हणाले. या पत्रकार परिषदेत आनंद शर्मा यांनी देशाच्या आर्थिक परिस्थितीवर भाजपा सरकारनं श्वेतपत्रिका काढावी आणि आकडेवारी जाहीर करावी अशी मागणी केली. भाजपानं सत्तेत येण्यापूर्वी जनतेला जी आश्वासनं दिली होती त्यापैकी एकही आश्वासन पूर्ण केलेलं नाही. सरकारनं केलेले दावे फोल असल्याचा आरोप शर्मा यांनी केला. शेतकऱ्यांच्या मुलांना तंत्रज्ञानावर आधारित प्रशिक्षण देण्यासाठी केंद्रीय कौशल्य विकास मंत्रालयाच्या वतीनं दोनशे तीस कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी मिळाल्याची माहिती राज्याचे कौशल्य विकास मंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांनी दिली. पाटील यांनी आज नवी दिल्लीत केंद्रीय कौशल्य विकास राज्यमंत्री राजीव प्रताप रूडी यांची भेट घेतली. त्यानंतर त्यांनी ही माहिती दिली. राज्यातल्या दोन लाख ऐंशी हजार शेतकऱ्यांच्या मुलांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. शेतकऱ्यांच्या मुलांना तंत्रज्ञान आधारित प्रशिक्षण देण्याचा कार्यक्रम राज्य शासनानं आखला आहे. त्याच्या अंमलबजावणीसाठी केंद्राकडे आर्थिक मदतीची मागणी करण्यात आली होती. बैठकीदरम्यान राज्याच्या वतीनं कृषी क्षेत्रातल्या रोजगारासह सहा विषयांवरच्या कौशल्य विकास प्रकल्पाचं सादरीकरण करण्यात आलं. याबाबत केंद्र शासन सकारात्मक असून टप्प्याटप्प्यानं या प्रकल्पांना आर्थिक सहाय्य पुरवण्याचं आश्वासन रूडी यांनी दिलं.
महाड इथल्या सावित्री नदीवर नव्यानं बांधण्यात आलेल्या पुलाचं केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या प्रमुख उपस्थितीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज उद्घाटन झालं. गेल्या वर्षी मुसळधार पावसात सावित्री नदीवरचा ब्रिटिशकालीन पूल वाहून गेल्याची दुर्दैवी घटना घडली होती. यात एसटी महामंडळाची बस वाहून जाऊन एसटीमधल्या जवळपास तीसहून अधिक प्रवाशांचा मृत्यू झाला होता. पस्तीस कोटी सत्याहत्तर लाख रुपये खर्च करून अवघ्या एकशे पासष्ट दिवसात या पुलाचं काम पूर्ण करण्यात आलं. सुमारे चार हजार कोटीच्या विविध विकास कामांचंही यावेळी भूमिपूजन करण्यात आलं. महाड ते रायगड किल्ल्याला जाणाऱ्या रस्त्याचं दुपदरीकरण, त्याचबरोबर आंबडवे, पाषाण, मंडणगड, राजेवाडी या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या गावातल्या रस्त्याचाही समावेश आहे. कोकणच्या विकासासाठी सरकार कटिबद्ध असून दोन हजार अठरापर्यंत मोठ्या प्रमाणात कोकणाला रस्ते प्राप्त होणार आहेत, असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले.
कुठल्याही परिस्थितीत एकशे ऐंशी दिवसामध्ये हा पूल आम्ही तयार करणार म्हणजे करणार. आणि मला अत्यंत आनंद वाटतो की नितीनजींच्या नेतृत्वात आणि हे काम महाराष्ट्राच्या पीडब्ल्यूडी खात्याला मिळालं. चंद्रकांत दादा पाटील आमचे पीडब्ल्यूडी मिनिस्टर आणि आमचे सगळे सचिव, मुख्य अभियंता या लोकांनी इतकं उत्तम काम या ठिकाणी केलं की एकशे ऐंशी दिवसाच्या ऐवजी एकशे पासष्ट दिवसामध्ये याचं बांधकाम त्यांनी पूर्ण करून दाखवलं.
केंद्रीय अवजड उद्योग आणि सार्वजनिक उपक्रम मंत्री अनंत गीते, राज्याचे सार्वजनिक बांधकाम आणि महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासह मंत्रिमंडळातले विविध मंत्री आणि आमदार यावेळी उपस्थित होते. वस्तू आणि सेवा कर येत्या एक जुलैपासून लागू करण्याविषयीच्या तयारीचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज आढावा घेतला. वस्तू आणि सेवा कर देशाच्या अर्थव्यवस्थेला नवं वळण देणारा ठरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. देशाच्या इतिहासातली ही अभूतपूर्व घटना ठरणार असून एक राष्ट्र एक बाजारपेठ एक कर पद्धतीचा जनतेला मोठा लाभ होईल असंही पंतप्रधान म्हणाले. भारताच्या शक्तिशाली G S L V Mark three D one या स्वदेशी उपग्रह प्रक्षेपक यानानं आज अंतराळात यशस्वी ऐतिहासिक झेप घेतली. श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अंतराळ संशोधन केंद्रातून आज संध्याकाळी पाच वाजून अठ्ठावीस मिनिटांनी या यानाचं प्रक्षेपण करण्यात आलं. संपूर्णपणे देशी बनावटीचं इस्रोनं नव्यानं विकसित केलेलं हे यान तीन हजार एकशे छत्तीस किलो वजनाचा उपग्रह अंतराळ कक्षेत नेऊन सोडणार आहे. आतापर्यंतचा हा सर्वात वजनदार भारतीय उपग्रह आहे. आतापर्यंत परदेशी प्रक्षेपकाच्या सहाय्यानं उपग्रह सोडण्यात येत होते, मात्र आता स्वदेशी यानामुळे उपग्रह अवकाशात स्थिर करण्याचा खर्च कमी होणार आहे. या यानानं यशस्वी झेप घेतल्यामुळे भविष्यात भारताला इतर राष्ट्रांच्या प्रक्षेपकावर अवलंबून राहावं लागणार नाही. इस्रोच्या या ऐतिहासिक कामगिरीबद्दल राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी इस्रोचं अभिनंदन केलं आहे.
जम्मू काश्मीरमधल्या बांदीपोरा जिल्ह्यात केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या प्रशिक्षण केंद्रावर हल्ला करण्याचा दहशतवाद्यांचा प्रयत्न सुरक्षा दलानं निष्फळ ठरवला. सुमारे दीड तास सुरू असलेल्या या कारवाईत सुरक्षा दलानं चार दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं. रायफल्स, मोठ्या प्रमाणात स्फोटकं, हातबॉम्ब, ग्रेनेड लॉन्चर जप्त करण्यात आले. हवामान. नैऋत्य मोसमी पावसाची उत्तर सीमा आज कायम आहे. राज्यात चंद्रपूर इथे पंचेचाळीस अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद झाली. येत्या चोवीस तासात राज्यात काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली असून विदर्भात तुरळक ठिकाणी सोसाट्याचा वारा आणि मेघगर्जनेसह पाऊस पडण्याचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तापमान चौतीस, किमान अठ्ठावीस. नागपूर एक्केचाळीस तीस, पुणे छत्तीस चोवीस, औरंगाबाद अडतीस चोवीस, नाशिक तेहतीस चोवीस, कोल्हापूर चौतीस चोवीस, रत्नागिरी तेहतीस सव्वीस, सोलापूर सदतीस एकवीस आणि अमरावती पस्तीस आणि अठ्ठावीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. शेतकऱ्यांनी पुकारलेल्या महाराष्ट्र बंदला राज्यात संमिश्र प्रतिसाद. उग्र आंदोलनामुळे काही ठिकाणी व्यवहार ठप्प. शेतकरी संपाच्या पार्श्वभूमीवर कर्जमाफीसाठी राज्य विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलवण्याची काँग्रेसची मागणी. शेतकऱ्यांच्या मुलांना तंत्रज्ञानावर आधारित शेती प्रशिक्षण देण्यासाठी केंद्राकडून राज्याला दोनशे तीस कोटींचा निधी मंजूर. विक्रमी कालावधीत काम पूर्ण झालेल्या सावित्री नदीवरच्या पुलाचं लोकार्पण. रस्ते विकासातूनच कोकणच्या प्रगतीचा राजमार्ग, मुख्यमंत्री. भारताच्या शक्तिशाली G S L V Mark three D one या स्वदेशी उपग्रह प्रक्षेपक यानाची अंतराळात यशस्वी ऐतिहासिक झेप. आणि काश्मीरमध्ये केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या प्रशिक्षण केंद्रावर दहशतवादी हल्ल्याचा कट उधळला, चार दहशतवाद्यांचा खात्मा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आज जागतिक पर्यावरण दिन. या पार्श्वभूमीवर पर्यावरण स्नेही शेतीचं महत्त्व अधोरेखित करण्यासाठी पर्यावरण तज्ज्ञ प्राध्यापक श्याम असोलेकर यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.